मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ती भोगी. भोगीच्या दिवशी काय करावं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. या दिवशी बाजरीची भाकर, खिचडी, गुळाची पोळी आणि भोगीची भाजी खाल्ली जाते. आता भोगी सणाचं महत्त्व आणि भोगीच्या भाजीचं महत्त्व, ती खाल्ल्याचे फायदे काय, ही संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया आणि या दिवशी काय करावं, काय खावं हेही जाणून घेऊया. 2026 मध्ये Makar sankranti 14 जानेवारी रोजी साजरी होईल. त्यामुळे भोगीचा दिवस 13 जानेवारी मंगळवारी असेल. महाराष्ट्रात भोगी हा संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा उपभोगाचा आणि आनंदाचा सण आहे. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते आणि हिवाळ्यातील ताज्या भाज्या वापरून विशेष पदार्थ बनवले जातात. हिंदू पंचांगानुसार 13 जानेवारी रोजी दुपारी 3:13 भोगी संक्रांत सुरू होणार आहे. त्यानंतर सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे भोगी आणि मकर संक्रांत हे दोन्ही सण सलग 2 दिवस साजरे केले जातील. आता भोगीच्या दिवशी काय करावं? तर या दिवशी सकाळी लवकर उठून घर आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ करावा, दारासमोर रांगोळी काढावी, अभ्यंग स्नान करावं, तेल लावून अंघोळ करावी. अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची प्रथा या दिवशी आहे. नवीन कपडे घालावेत. काही ठिकाणी जुन्या वस्तू जसे कपडे, भांडी छोट्या होडीत जाळून जुने सोडून नवीन स्वागत करण्याची प्रथा आहे. याचबरोबर या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. चांगल्या पिकासाठी प्रार्थना केली जाते. विशेष म्हणजे या दिवशी भोगीच्या भाजीला फार महत्त्व आहे. आता भोगीची भाजी ही बाजरीची भाकरी यासोबत खिचडी, वांग्याचं भरीत, लोणी, पापड, चटणी याबरोबर संपूर्ण जेवणाचा आस्वाद घेतला जातो. कुटुंबासोबत जेवण घेतलं जातं. अनेक ठिकाणी सासरच्या मुली माहेरी येऊन भोगीचा आनंदही घेतात. सवाष्णीला या दिवशी जेवायला बोलावून दान दक्षिणा देण्याची ही प्रथा अनेक भागात आहे. आता भोगी कोणत्या व्यक्तीने करावी आणि हा दिवस कोणी साजरा करावा? तर भोगी हा कुटुंबाचा सण आहे. सर्वांनी मिळून साजरा करावा असं सांगितलं जातं. घरातील महिलांना म्हणजे सुहासिनींना या दिवशी विशेष महत्त्व दिलं गेलंय. त्या भोगीची भाजी बनवतात, पूजा करतात. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी विशेषतः तीळ लावलेली बाजरीची भाकरी केली जाते. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. असं म्हणतात की इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी ही खूप पौष्टिक मानली जाते, तर त्याचे फायदेही आहेत. भोगीची भाजी ही हिवाळ्यातील ताज्या भाज्यांची जसे पावटा, हरभरा, वाल, घेवडा, गाजर, वांगी, मटार इत्यादींची मिश्रित भाजी असते. यात शेंगदाणे, तीळ आणि ओले खोबरे घातले जाते, ज्यामुळे ती खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी सुद्धा बनते. महाराष्ट्रात एक म्हण आहे, जो न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणजेच भोगीची भाजी न खाणारा नेहमी आजारी राहतो. थंडीत शरीराला ऊब आणि ऊर्जा देण्यासाठी ही भाजी आदर्श मानली जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणाऱ्या या भोगी सणाचं महत्त्व अधिकच असतं. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावं आहेत. तमिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगली बिहू या नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ घेऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळावी यासाठी भोगीच्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. शिवाय भोगीच्या दिवशी खाल्लेल्या या भाजीने आणि त्यातील फायबरमुळे पचन चांगलं राहतं. व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सने भरलेली ही भाजी भोगीच्या दिवशी खाण्याचं विशेष महत्त्व आहे. शिवाय यामुळे हृदय आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्वचा आणि हाडांनाही फायदा होतो. वजन नियंत्रित राहतं आणि डायबिटीजसाठीही ही भाजी खूप महत्त्वाची मानली गेली. एकूणच या भाज्यांमुळे आरोग्य चांगलं राहतं. प्रोटीन, फायबर आणि मिनरल्स या भाजीतून मिळतात. थंडीत रोगापासून संरक्षण आणि वृद्धत्व रोखण्यासाठी भोगीची भाजी मदत करते. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली की आणखी पौष्टिक होते, कारण बाजरीत आयरन आणि फायबर जास्त असते. भोगीच्या दिवशी ही भाजी खाऊन बघा आणि आरोग्याचा आनंद घ्या. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणाऱ्या भोगीच्या सणाला तुमच्याकडे किती महत्त्व आहे आणि या दिवशी तुम्ही कोणत्या गोष्टी करता? विशेष भोगीची भाजी बनवता का? कमेंट करून नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.